साडेसातीत शनी. चंद्र असे कोणत्या घरात साडेसातीत शनी. आज हर्षित सारे वैज्ञानिक त्या दूरग्रहावर पाठवून यान पाठवून. अज्ञानाच्या अंधकाराची, अज्ञानाच्या अंधकाराची सरत आली काळरात. अज्ञानाच्या अंधकाराची सरत आली काळरात. लखलख तेजोमय विज्ञानाची सुरू झाली पहाट. विज्ञानाची धरून कास, विज्ञानाची धरून कास पुढे नेऊ समाजास. विज्ञानाची धरून कास पुढे नेऊ समाजास. अज्ञानाकडून विज्ञानाकडे सुरू झालाय प्रवास, सुरू झालाय प्रवास. धन्यवाद.
छान मॅडम, आपण विज्ञानाकडे जाण्याचा प्रवास आपल्या कवितेतून मांडलेला आहे आणि महानीची पण हीच भूमिका आहे. आपल्या सर्व साहित्यिक, शिक्षक मंडळी, कवी, लेखक यांच्या सहकार्याने ही चळवळ आपण अशीच पुढे नेऊया. पाचही कवितेंचं खूप खूप आभार. त्यांनी खूप छान सादरीकरण केलेलं आहे. आता आपण पुढच्या कवींना बोलवूया. मॅडमना जरा सहकार्य करा. यानंतर डॉक्टर सुभाष कटकधोंड, एकनाथ शेडगे sir, Muralidhar Rankham sir, Muralidhar Rankham sir आहेत उपस्थित. सर सहकार्य करा. Pallavi Bandodkar madam, Ashok Sukale sir. कवितेच्या प्रेमापोटी माणसे कुठून कुठं येतात हे आपण पाहिलं असेल. अगदी हिंगोली, वसमत, यवतमाळपासून कवी आलेले आहेत.
सर्व कवींचं व्यासपीठावरती स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार. घसा थोडा बसलेला आहे, जरा प्लीज ॲडजस्ट करून घ्या. माझ्या रचनेचं शीर्षक आहे अंधश्रद्धा निर्मूलन. अंधश्रद्धा निर्मूलन. विज्ञानाची धरा रे बाबांनो वाट, विज्ञानाची धरा रे बाबांनो वाट, अंधश्रद्धेचा करा तुम्ही, विज्ञानाची धरा रे बाबांनो वाट, अंधश्रद्धेचा करा तुम्ही नाही. अज्ञान, भीती, परंपरा हे अंधश्रद्धेचे कारण. विवेक, विचार, विज्ञान, विवेक, विचार, विज्ञान करी अंधश्रद्धेचे निर्मूलन, करी अंधश्रद्धेचे निर्मूलन. म्हणून म्हणतो विज्ञानाची धरा रे बाबांनो वाट, अंधश्रद्धेचा करा तुम्ही नायनाट, अंधश्रद्धेचा करा तुम्ही नायनाट. धन्यवाद.
खूप छान सर. अंधश्रद्धेचा नायनाट करून आपण विज्ञानाची वाट धरूया असा खूप छान संदेश आपण या आपल्या कवितेतून दिलेला आहे. आणि नक्कीच महाणीच्या साथीने आपण हे स्वप्न पूर्ण करूया. आपल्या सर्वांची साथ यासाठी आम्हाला आवश्यक आहे. यानंतर मी विनंती करतो डॉक्टर सुभाष कटकधोंड, MD स्त्रीरोग तज्ज्ञ, लेखक, साहित्यिक, विविध पुस्तके त्यांची प्रकाशित आहेत, विविध पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत आणि महाणीचे ते कार्यकर्ते सुद्धा आहेत. डॉक्टर सुभाष कटकधोंड.